वेश्या व्यवसाय प्रकरणी मागील काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडून धडक कारवाई होत असतानाच आता पुन्हा एकदा शहरातील सातारा परिसरामध्ये अशीच कारवाई करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. सातारा परिसरामध्ये असलेल्या फ्लॅटमध्ये महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या दाम्पत्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे मुलगी आणि जावयाच्या मदतीने सासूच हे सेक्स रॅकेट चालवत असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलंय. डीसीपी नवनीत कावत यांच्या पथकाने ही कारवाई केली असून शरद संजय साबळे, रोहिणी शरद साबळे आणि माधुरी सुरेश थोरात अशी आरोपींची नावे आहेत. शरदने पोलिसांच्या डमी ग्राहकाला व्हॉट्सअपवर 5 मुलींची छायाचित्रे पाठवली. 3000 रुपयांमध्ये व्यवहार ठरला. पैशांचा व्यवहार होताच त्याने फ्लॅटमधून पोलिसांना हाय असा मेसेज पाठवण्याचा इशारा ठरला होता. डमी ग्राहकाकडून मेसेज प्राप्त होताच दबा धरून बसलेल्या पोलिसांनी फ्लॅट येथे गेले असता तेथे 4 पीडिता होत्या. माधुरी ही देखील देह विक्रीसाठी मुली पुरवत असल्याची तिने कबुली दिली आहे. पीडितांची सुधारगृहामध्ये रवानगी करून तिघांना अटक करण्यात आली आहे.
काल 18 फरवरीला मला एक गोपनीय सोर्समार्फत एक खबर मिळाली होती की सुधाकर नगर सातारा परिसरामध्ये वैश्य व्यवसाय चालू आहे. ते माहिती मिळाल्यानंतर मी माझी एक टीम फॉर्म केली होती आणि एक पंटर तिथे पाठवला होता आणि पंटर ॲज अ कस्टमर म्हणून जिथे माझे गोपनीय बातमीदारांनी मला सांगितले एक फ्लॅट आणि एक बंगलोवर हे वैश्य व्यवसाय चालू आहे, तिथे आम्ही एक पंटर पाठवला आणि शेवटी हा जो आमची रेड होती ती सक्सेसफुल झाली. त्यामध्ये आम्हाला 3 आरोपी सापडलेले आहे, शरद साबळे, रोहिणी शरद साबळे आणि मारुती सुरेश थोरात. एकूण 5 विक्टिम्स पीडिताला आम्ही रेस्क्यू केलेला आहे. ते 5 विक्टिम्स नाशिक शहरची एक होती, पुण्याची एक होती, नगरची 2 होती आणि छत्रपती संभाजीनगरची एक होती. काल सकाळी 19 तारीखला सकाळी 6 वाजताच्या जवळ हे गुन्हा दाखल झालेला आहे. त्याचा तपास आता सध्या सुरू आहे.